नवनाथ कथासार नवनाथ कथामृत अध्याय सहावा मच्छिंद्रनाथास कालिकास्त्राची प्राप्ती बारामलार पवित्र स्थानी मच्छिंद्रनाथाने अष्टभैरवाधिकांची खात्री करून देवीचा प्रसाद मिळविला कुमारदैवत तीर्थ करून कोकणात कुडाळ प्रांतात अडूळ गावात येऊन राहिला त्या गावाबाहेर महाकालिका दैवत आहे त्या देवताच्या दर्शनाकरिता मच्छिंद्रनाथ गेला ते कालिका दैवत अति खडतर असून शंकराच्या हातातल्या कालिकास्त्राची तेथे स्थापना केलेली आहे त्या अस्त्राने पुष्कर दैत्यांचा प्राण घेतला म्हणून शंकर प्रसन्न होऊन त्या अस्त्ररूपी कालिके प्रदान देण्यास तयार झाले तेव्हा तिने वर मागून घेतला की आजपर्यंत मला सांगितलेली सर्व कामे मी केली आता मला येथे विश्रांती घेऊ द्यावी मग तिच्या मर्जीप्रमाणे शंकराने अंबेची त्या ठिकाणी स्थापना केली त्या दैवताच्या दर्शनास्तव मच्छिंद्रनाथ देवालयात गेला व त्याने देवीचे दर्शन घेतले आणि प्रार्थना केली की मातोश्री मी मंत्रकाव्य केले आहे त्यास तुझे साहे असावे आणि माझ्या हातात राहून माझी कवित्या गौरवून वरदान देऊन तू उदयास आणावी अशा प्रकारची मच्छिंद्रनाथाने केलेली प्रार्थना ऐकून देवी संतप्त झाली अगोदर त्या अस्त्रास देवी श्रम झाले होतेच तशात ते मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून अग्नि तूप पडल्यासारखे होऊन तिला अत्यंत राग आला व ती त्यास म्हणाली की अरे नष्टा पतिता मला फार श्रम झाले आहेत असे असता मला आणखी दुःख देऊ पाहतोस तू कवित्वविद्या निर्माण करून माझ्याजवळ वरप्रदान मागत आहेस पण मला तू करावयास आला आहेस हे निवान स्थान पाहून मी येथे येऊन राहिले असे असता मला त्रास देण्यास आला आहेस तर आता माझ्या डोळ्यासमोर उभा न राहता चालत हो नाही तर तुला शिक्षा करीन अरे शंकराच्या हातातील अस्त्र ते मी तुझ्या हातात येऊन राहीन की काय अरे मला बोलाविण्यासाठी तुझ्या मनात शंका तरी कशी आली नाही आता तू येथून निमूटपणे चालत आहो नाही तर व्यर्थ प्राणास मुकशील हे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने देवीस म्हटले की मी प्राणास मुकेन ही गोष्ट तू स्वप्नात सुद्धा आणू नको अगे सूर्यबिंब अगदी लहान दिसते परंतु ते त्रिभुवन प्रकाशित करीते त्याप्रमाणे मी माझा प्रताप दाखवून तुला क्षणात वश करून घेतो पहा तेथे अंबा म्हणाली भष्टा तू कान फाडून हातात कंकण घालून व कपाळात शेंदूर लावून येथे येऊन मला विवित आहेस पण मी या तुझ्या धमकावणीला भिणा नाही अरे तुझी उत्पत्ती मला ठाऊक आहे अरे बोलून चालून तुझा बाप कोळी तू मासे मारून निर्वाह करावयाचा ते सोडून का दिलेस तुला दरिद्राला ही अस्त्रविद्या कशाला पाहिजे तुला वाटत असेल की मी थोर प्रताप दाखवून भूतावळ वश केली तशी ही देवी करून घेईन पण मी तशापैकी नव्हे हे तू पक्के समज मी विशस्त्र आहे किंचित वाकडी नजर करीन तर सारे ब्रह्मांड पालथे घालून लोळवून टाकीन तेथे तू आपला कसचा दिमाख दाखवितोस तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला देवी मी सांगतो ते आई बळी वामनाला समजत होता परंतु त्यालाच पाताळ लोक पाहावा लागला हे भाषण ऐकून देवी अतिशय राग आला ती त्यास म्हणाली तुझमध्ये कोणता प्रताप आहे तो मला आताच दाखीव तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला की तू शंकराच्या हातामध्ये राहून मोठे पराक्रम केल्याचा दिमाख मला दाखवित आहेस तर तो तुझा प्रताप तू मला आता दाखीव याप्रमाणे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून भद्रकाली सिन्हासारखी आरोळी मारून आकाशात प्रगट झाली इतक्यात भयंकर शब्द होऊ लागला की जोगड्या आता आपला तू आपल्या गुरुचे स्मरण कर कारण वज्रास्त्राने जसा पर्वताचा चुराडा होतो तसा तुझ्यामुळे पृथ्वीचा होईल अरे ही कालिका आज पृथ्वी सपाट करून टाकण्यास तयार झाली आहे आता तुझा निभाव कसा लागेल अशी बरीच धमकावणीची भाषणं मच्छिंद्रनाथाने ऐकून घेतल्यानंतर तो तिला म्हणाला तू पाहिजे तसे बोललीस तरी तुझ्यापासून माझे काही वाकडे वावयाचे नाही असे म्हणून त्याने भस्म हातात घेतले व वा मंत्र जपून ते भस्म आकाशात फेकून दिले तेव्हा ती दैदीप्यमान वासवशक्ती तत्काळ प्रगट झाली सूर्याच्या हातचे वासवास्त्र आणि शंकराच्या हातचे भद्रकाली किंवा कालिकास्त्र या उभयतांचे युद्ध सुरू झाले दोन्ही अस्त्रांची झोंबी लागून ती एकमेकांवर प्रहार करीत होती झगडता झगडता शेवटी कालिकेने वासवशक्तीचा आणि मोठ्या आवेशाने ती मच्छिंद्रनाथावर चालली हे नाथाच्या लक्षात येताच त्याने पुन्हा भस्म घेऊन एकादश रुद्र मंत्रयोग सिद्ध करून फेकताच एकादश रुद्र प्रगट झाले ते भयंकर व अनिवार्य प्रळय करणारे प्रगट होताच कालिकेचे तेज फिक्के पडले तिने सर्वांस नमस्कार करून भक्तिपूर्वक स्तुती केली तेव्हा ते सौम्य झाले असे पाहून मच्छिंद्रनाथाने वज्रास्त्र धूम्रास्त्र ही सोडिली परंतु त्यांचे काहीच वर्चस्व होईना कारण कालिकेने धूम्रास्त्र गिळून टाकिले व वज्रास्त्र शैलाद्री पर्वतावर आपले करून तो पर्वत फुटून गेला याप्रमाणे दोन्ही अस्त्राची पडती पाहून मच्छिंद्रनाथाने पुन्हा वाताकर्षणास्त्राची योजना केली त्या वातास्त्राची मख्खी त्यास पक्की साधून गेली होती दत्तात्रेयाच्या कृपा प्रसादाने मच्छिंद्रनाथ हा मोठा लाभ झाला होता ते अस्त्रसिद्ध करून प्रेरितास त्याने कालिका देवीवर प्रवेश केला तेव्हा देहाचे चलनवलन बंद होऊ लागले इतक्या देवी विकल होऊन गगनामधून जमिनीवर धाडक नादळली व बेशुद्ध होऊन पडली ते पाहून देव दानवांना सुद्धा मोठा विस्मय वाटला कालिकेचे प्राण जाऊ लागले तेव्हा तिने शंकराचे स्मरण केले हा प्रकार कैलासात शंकराच्या कानावर गेला व हा सर्व खेळ मच्छिंद्रनाथाचा आहे तसे त्याच्या ध्यानात आले मग नंदीवर बसून शंकर लगेच त्या ठिकाणी गेले शंकरास पाहून मच्छिंद्रनाथाने त्यांच्या पायांवर मस्तक ठेविले मग शंकराने त्यास दाही हातांनी पोटानी धरून कडकडून वेट दिली व प्रताप दाखवून अस्त्र जिंकल्याबद्दल त्याची प्रशंसा केली तेव्हा नाथाने शंकरास सांगितले की बदरिकाश्रमास तुम्ही प्रसन्न होऊन दत्तात्रेयाकडून मला मंत्र अस्त्रविद्यादी सर्व शिकविले तो हा सर्व तुमच्या कृपेचा प्रताप होय त्यावर शंकराने म्हटले तूर्त ते असो तू प्रथम कालिका देवी सावध वरदहस्त माझ्या मस्तकावर ठेवा असे ऐकून तुला कोणती इच्छा आहे म्हणून त्यास विचारिल्यावर त्याने मागणे मागितले की जशी शुक्राचार्याने संजीवनी विद्या कचास दिली त्याच्याप्रमाणे साबरी विदेचे तू मजकडून कवित्व करविलेस तसावर देऊन मला कालिकास्त्र द्यावे व तुझ्या हाती राहून कालिकेने जशी असंख्य कार्य केली तशीच तिने माझ्या हातात राहून करावी व पुढेही मंत्र कार्यात तिने उपयोगी पडावे असे जर मला वरदान द्याल तर मी निरंतर समाधान वृत्तीने राहीन तेव्हा शंकराने सांगितले की तू कालिकेस जीवदान देऊन उठव तिला मी सर्वस्वी तुझ्या स्वाधीन करीतो व मी देखील तुला सर्व प्रकारे अनुकूल आहे असे वचन मिळताच मच्छिंद्रनाथ शंकराच्या पाया पडला मग वातास्त्रमंत्र म्हणून भस्म फेकून वाताकर्षण अस्त्र काढून घेतले तेव्हा देवी सावध होऊन उठून बसली व इकडे तिकडे पाहू लागली तो शंकरास तिने पाहिले मग ती झटकन येऊन त्यांच्या पाया पडली व प्रसंगी कैवार घेऊन प्राण वाचविले वगैरे वा बोलून तिने त्याची स्तुती केली मग शंकराने तिला सांगितले की माझे एक तुझ्यापाशी मागणे आहे तेवढे तू यावेळेस कृपा करून मला दे तेव्हा कोणता हेतू आहे म्हणून देवीने शंकरास विचारल्यावर त्याने सांगितले की माझ्या हातात तू बहुत दिवस राहिलीस पण आता तू जगाच्या उपकारार्थ मच्छिंद्रनाथास साह्य व्हावे हे माझे मागणे तू कृपा करून कबूल कर हे ऐकून तिला हसू आले ती म्हणाली मी तुमच्या पायाची दासी आहे असे असता केल्यासारखे करून दान काय मला तुमची आज्ञा प्रणाम आहे जीकडे पाठवाल तिकडे मी जाईन मग तिने मच्छिंद्रनाथास बोलाविले तो येताच देवीने त्या सालिंगन दिले व मी सर्वस्वी तुला सहाय्य आहे असे वचन देऊन त्याचे तिने समाधान केले मच्छिंद्रनाथ व शंकर यांना देवीने तीन रात्री तेथे ठेवून घेतले चौथ्या दिवशी विचारून शंकर कैलासास व मच्छिंद्रनाथ गदातीर्थी हरेश्वरस गेला अध्याय सहावा समाप्त ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा ओम श्री नवनाथाय नमहा